सगळ्यात आधी मला एक सूचना करायची कोणाला मान्य असेल नसेल पण मला असं वाटतं की ह्या मंचावर आल्यानंतर माझा भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा आहे माझा शिवसेनेचा पाठिंबा आहे माझा काँग्रेसचा पाठिंबा आहे माझा मनसेचा पाठिंबा आहे असं न करता कुठला पक्ष राहिला का नेतृती आमचं नाव नाही राष्ट्रवादी असं न करता हा लढा फक्त आणि फक्त भूमिपुत्रात जा आणि त्याच्यासाठी आम्हाला लढायचा आमचा हा असता तर असं झालं असतं तुमचा तो असता तर असं झालं असतं हे राजकारण इकडे करण्याचं काही कारण नाही आपल्या समोर मोठं उदाहरण आहे भूमिपुत्रांच्या ताकदीचा अंदाज आपल्याला आलेला आहे सव्वीस जून दोन हजार पंधराला ला लोकसभेमध्ये पहिल्यांदा मी नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं अशा प्रकारची मागणी केली आणि त्याच्यासाठी सात जुलै दोन हजार एकवीसला भूमिपुत्रांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाची ताकद इतकी होती देड़ा देड़ा की आपल्या सगळ्यांच्या आदरणीय असलेले बाळासाहेब ठाकरे यांचं नाव बदलून भूमिपुत्रांचे नेते दिबा पाटलांचं नाव नवी मुंबईला देण्याची भूमिका ही राज्य सरकारला घ्यावी लागली ही ताकद भूमिपुत्रांची आहे ही कुठल्या पक्षाची ताकद नाही आहे पक्षाची ताकद घेऊन तुम्ही आलो तर प्रत्येकाला असं वाटेल की मला क्रेडिट मिळते का मी का पुढे जवळ ह्या सगळ्यातनं आपण बाहेर पडून हे आंदोलन केलं पाहिजे अशी माझी सूचना आहे कारण दिभा पाटलांचं नाव नवीन नुम्ण लागायचं भिवंडीचे लोक सगळे भूमिपुत्र गेले होते त्याच्यामध्ये फक्त आग्रे नव्हते त्यामध्ये कुणबी होते तेली होते माळी होते साली होते भंडारी होते सगळ्या समाजाचे लोक मराठा होते सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले याला आता आपण पक्षाची झालर दिली तर उद्या सांगणार की अमुकच माणूस पुढे जातो आपण कशाला जायचं हे सगळी वस्त्र बाजूला ठेवा आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची भाषण पण करून नका हे आंदोलन फक्त आणि फक्त भूमिपुत्रांचं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे येणारा जो कचरा हा कुठून येतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आता दोन भगिनी आमच्या बसले असते जावा जाव्या असतील दोन खोप असतील जरा कचरा ढकलला तर भांडण करतो की नाही करत होते ना की नाही एकाच घरात दोन खोप असले इकडला कचरा तिकडे झाला तरी आपण बांधतो जावा असल्या तरी आणि घर बांधल्यानंतर भावाच्या कौलांचं पाणी आपल्या जागेत आपण पडू देत नाही अशा प्रकारची आपण भूमिकृत राहू मग ठाण्याचा कचरा पडला पाहिजे का आपल्याकडे हीच भूमिका घ्यायची खऱ्या अर्थाने ठाणे महापालिकेची ही जबाबदारी होती घनकचरा व्यवस्थापन झालं पाहिजे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत त्याच्यामध्ये काही दुमत नाही पण तुमच्या घरात करा तुमचा कचरा आमच्या घरात नाही पाहिजे कारण ठाणे महापालिकेमध्ये जेवढी जागा होती जेवढ्या जा आरक्षणाच्या जागा असतील त्या आरक्षणाच्या जागेवर वेगवेगळे वे, वे, वे वे प्रकल्प उभे केले पण सगळ्यात महत्वाचा घनकचऱ्याचा जो प्रकल्प होता तो उभा करण्याचं सोडून तुम्ही बाकीच्या प्राधान्य देऊन ती प्रत्येक प्रकल्प का उभे केले तर तुमची तुमची जबाबदारी आहे तुमच्या जागेमध्ये तुम्ही प्रकल्प उभा करा कचरा टाका की त्याचं मॅनेजमेंट करा सॅग्रिगेशन करा जे करायचं ते करा त्याच्याशी आम्हाला काही घेणे दिलं नाही पण तिकडला कचरा इकडं आला नाही पाहिजे याच्यासाठी आपण सगळ्यांनी जी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेवर ठाम राहिलं पाहिजे आणि ती भूमिका जी घेतलेली आहे ती कुठल्या पक्षाची वस्त्र हातात न घेता भूमिपुत्र म्हणूनच आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे तरी हे आंदोलन आपलं यशस्वी खर तर सी पी सी बी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि एस पी सी बी स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड यांच्या नियमावलीप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे आता तहसीलदाराला विचारलं की गावं किती लांब आहेत मागे मी प्रकाशला पण विचारलो घनकचरा व्यवस्थापनाचा प्लान जरी टाकायचा असेल डम्पिंग नाही प्लान टाकायचा असेल तरी त्याच्या पासून एक किलोमीटरच्या परिसरात कुठलंही गाव येता कामा नये अशा प्रकारच्या सुप्रीम कोर्टाच्या आणि दोन्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या गाईडलाईन आहेत आता एक तर गाव आपलं सातशे मीटरवर आलं म्हणजे नियमातच बसलं हे नियमातच बसलं की इकडे पोल्युशन डम्पिंग ग्राउंड झालं नाही पाहिजे आणि आता राहता राहिला प्रश्न की कुठल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री आहेत आणि कुठल्या पक्षाचे नगरविकास मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत हा विषय बाजूला करा ते ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि जेव्हा राज्याचा कारभार ते हकतात किंवा तेही पक्ष बघत नाही आणि एखाद्या शेतकऱ्यांचं आंदोलन असेल भूमिपुत्रांचं आंदोलन असेल तर आपणही पक्ष बघत नाही म्हणून त्यांचं सरकारचं प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे निश्चितपणाने आम्ही भूमिपुत्रांची भूमिका ही मांडून ह्या डम्पिंग ग्राउंडला स्थगिती मिळवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार याबाबतीत काही नाही दुमंत भूमिका आज अशी असली पाहिजे की जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण वार्तालाप करून या नियमात हे तुमचं बसत नाही त्याच्यामुळे इथून हे गेलं पाहिजे इथे पुन्हा नोकल केलं आम्ही बी जिल्हा परिषदेला सदस्य असताना दोन हजार दोन ला आमच्या दापोड्याला असं डम्पिंग ग्राउंड झालं भिवंडी महापालिकेचं अठरा एकर जागा भिवंडी महापालिकेला राज्य सरकारने देऊन टाकली दापोड्याच्या डोंगरीतली त्यावेळेला आम्ही अशाच प्रकारची एक संघर्ष समिती स्थापन केली त्याचा अध्यक्ष मी होतो सर्व पक्षीय संघर्ष समिती आम्ही त्या महापालिकेच्या आयुक्तांना मी बोलवलं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं तुम्ही सांगता वास येणार नाही मान्य तुमचा बंगला इथे बांधा इथे राहायला या आणि मग कचरा टाकायला सुरुवात करा तसंच आपण ठाण्याच्या महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू इथे कचरा जर टाकायचा असेल तुम्ही सांगता वास येणार नाही आम्ही सगळी प्रक्रिया करू आधी तुमची घरे इकडे बांधा तुम्ही इथे राहायला या तुम्ही राहून दाखवा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येईल का राहायला कोणी जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा माणूस बरोबर मागे आठवत पण आपल्या ह्या आंदोलनाची धाक ही कमी होता कामा नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्ररित्या जे कोणी आंदोलनाच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्यांच्या पाठीमागे सर्व ताकदीशी उभं राहिलं पाहिजे तिथं रोजगाराचा विषय झाला जमिनीच्या भावांचा विषय झाला आता ठीक आहे या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो कारण शेवटी हे डम्पिंग ग्राउंड इथं झालं तर दे एखाद्याला प्रोजेक्ट इथं आणायचा असेल तर तो, तो निश्चितपणाने या गोष्टींचा विचार करेल याच्यावर परिणाम होणार नाही ठाण्याचं आरोग्य हे चांगलं ठेवायचं असेल तर आपल्या आरोग्याशीही खेळतात आणि आपल्या रोजगाराशी खेळतात म्हणजे आपल्यावर दुहेरी या सगळ्यातून आपल्याला सुटका करून घ्यायचे म्हणून आजचा दिवस हा आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे प्रकाश भोईर आहे विजय पाटील रमेश शेलार भास्कर माळी प्रकाश भोईर आणि संदीप जाधव हे आयोजक आहेत माझी सूचना आहे तुम्हाला तर हे कुठलीही चांगली गोष्ट करताना आपल्या पाठीमागे किती लोक येतात याचा विचार करायचा आहे आंदोलनामध्ये चालत ना, ना ही चांगली गोष्ट आहे उद्याच्या दिवसात स्थळी पोचाल तेव्हा सगळ्या जनतेच्या थवेच्या थवे तुमच्या पाठीमागे तुम्हाला उभे राहणार बघायला मिळतील त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तरी मात्र शंका नाही आणि आता इकडे आपण प्रत्येकाने सांगितलं असेल मला आता दोन सहकार्यांचं भाषण तर मी ऐकलं त्यांनी सांगितलं त्यांच्या पक्षाकडून पाठिंबा पण मला असं वाटतं की पुढचं आंदोलन होईल तेव्हा पक्षाचा पाठिंबा न देता ज्याच्या त्याच्या नेत्यांनी ह्या आंदोलनामध्ये आपले सगळे कार्यकर्ते सहकारी कसे सहभागी होतील याच्याकडे लक्ष द्यावं पक्ष म्हणून नाही तर भूमिपुत्र म्हणून अशा प्रकारचं आंदोलन आपण करण्याची भूमिका घ्या आम्ही सर्व ताकदीनेशी तुमच्या पाठीशी नाही तुमच्या पुढे आम्ही आहोत त्याच्यात काही चिंता वाढण्याचं कारण तुमच्या पाठीशी राहून काय तुम्हाला सांगायचं लढा आम्ही मागे हो। आहोत असं नाही आम्ही लढायला पुढे आहोत हे भाषण करताना लोक बोलतात की मी तुमच्या पाठीशी आहे मी तुमच्या पाठीशी म्हणून मी सांगितलं की आम्ही पुढे आहोत यानेही कोणी सांगितलं असेल पाठीशी यांच्या वतीनेही मी दुरुस्त करतो यांचा शब्दही दुरुस्त करतो आम्ही तुमच्या पुढे आहोत तुम्ही काही चिंता करू नका आणि एवढी सगळी ताकद जर तुमच्या पुढे असली तर कोणाची हिम्मत नाही ते येऊन डम्पिंग ग्राउंडवर ठाण्यातला कचरा आणून टाकायचा